नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव महेश सुधीर आष्टेकर, हिरसगाव, उत्तर सोलापूर.
हं. ओके. आता जे आपण हिरज गावामध्ये एक ट्रायल बेसवर एक प्लॉट केला आहे, बरोबर?
हं.
तर तुम्ही ही कांद्याची रोपं टाकलीत, तर किती दिवस झाले रोपं टाकून?
बरोबर. रोपं टाकून चाळीस एक्केचाळीस दिवस झालेत.
चाळीस एक्केचाळीस दिवस झाले, बरोबर.
हं.
तर तुम्ही रोपं टाकताना काय टाकले वगैरे?
तर वैदिकचं आर एम पी एच आम जे डोस दिलेत, फवारणी पण त्याची घेतली आहे, कृषी अमृत पण दिलेलं आहे.
हं. कृषी अमृत दिलंय.
आणि त्याचं सगळं सगळा वै वैदिक डोस तुम्ही ज्याप्रमाणे प्रिस्क्राईब केला होता त्या पद्धतीनं तो दिला.
कृषी अमृत. हं. हं.
आणि ते सगळं अमृतजलमधनं भिजवून सगळा हा सगळा जो आहे तो पाटपाण्याचा आम्ही हे केला आहे वाफा.
हं. हं.
नंतर आता ड्रीप टाकून आम्ही तो ड्रीपमधनं चालू करणार आहे.
तुम्ही अमृत जेलचा वापर शंभर टक्के केलाय फवारण्याला किंवा ड्रिपनं सॉईल सोडताना अमृत जेल टाकून?
हो हो, सगळीकडे केलं आहे. अमृतजल टाकूनच केलं आहे. विदाऊट अमृतजल शक्यतो पाणी वापरलं नाही.
काय तुम्हाला वाटतं अमृत जेलचा रिझल्ट काय तुम्हाला आले?
अमृतजलचा इफेक्ट चांगला आहे, कारण आपण जे काही पाणी देतो किंवा जी काही खतं देतो त्याचा इफेक्टिव्हनेस वाढतो.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्याची कसं होतं आहे की पाण्याची हेल्थ सुधारली, त्याचं क्षार कंटेंट वगैरे सगळं कंट्रोलमध्ये झालं तर त्याचा पिकावरती चांगला परिणाम येतो.
हम्म. हम्म. आपल्या कांद्याबरोबर जर इतर कोणाची लागवड आहे का?
बरोबर आहे लागवड आमच्या पलीकडं, तिथं पं पंचवीस ते तीस टक्के मर झाली आहे थोडी.
हम्म. पंचवीस ते तीस टक्के.
हो.
आणि आपल्यामध्ये जर विचार केला तर आपल्याकडे तर कुठंच काय दिसत नाही. कशामुळे तुम्हाला एवढा जबरदस्त जी रोपाची जी ग्रोथ असेल किंवा शायनिंग, चमक, ह्याच्या पाठीमागं काय, कशामुळे एवढं तुम्हाला चांगलं आहे पद्धत?
काय झालं माहिती का, आम्ही एक तर पूर्ण सेंद्रियवरती भर दिला, कुठलंही केमिकल हा वैदिकवरती सेंद्रिय पद्धतीने जे काही सांगितलं होतं, तुमचे राम सर, काय नाव त्यांचं, आडनाव सर, त्यांनी जे काही सांगितलं आहे, तुम्ही लोकांनी जे सांगितलं, इथं हुले आहेत म्हणा किंवा तुम्ही साळुंखे म्हणा, त्यांनी जे जे ज्याच्या प्र प्रमाणे सांगितलं त्या पद्धतीने आम्ही करत गेलो आणि त्याचा रिझल्ट आला आहे.
हम्म. हम्म. म्हणजे वैदिक वरती. हम्म. राम सर. हा. हम्म. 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 म्हणजे
की आम्हाला असं टेन्शन होतं की बा एवढा बराच काय आम्ही खर्च केला आणि त्याला तेवढा रिझल्ट आला पाहिजे.
हम्म. हम्म.
जर त्याच्यामध्ये फवारणी योग्य वेळेला जर नसती केली, चुकून कुठले रोग आले असते, काय आले असते, तर आहे सगळं खर्च वाया गेला असता.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे एक प्रकारचा इन्शुरन्स उतरवला गेला असं वाटतं मला.
म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी जर आज शंभर टक्के ताकदीनं वापरली जसं सांगते तसं राम सर.
होय, हां, एक्झॅक्ट.
जर बघितलं तर कुठेही पिवळापणा नाही आणि वाढ जर बघितली तर कशी वाटते मला वाढ?
नाही, वाढ तर निरोगी आहे मुळात, म्हणजे रोगच नाही फिरकला इकडं.
हम्म रोगच नाही. मला सांगा आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या रोपावरती करपा पडलाय, बरोबर आहे?
होय होय, कुठंच नाही, कुठंच कसलाच रोग नाही.
आपल्यात आहे का हो कुठं? कुठंच नाही. कारण की हे जे कशामुळे शक्य झालं?
हे बघा, याची टोकं बघा तुम्ही, टोकावर ना आपल्याला आरोग्य कळतं.
हा हा बरोबर.
कुठल्याही झाडाचं म्हणा, रोपाचं, झाडाचं, की टोकं कशी आहेत.
हम्म एकदम तैट आहेत बघा, एकदम खडा आहे.
जर रोपं तुमचे टाईट आहेत तर याचा अर्थ तुमचं रोप व्यवस्थित आहे.
हा म्हणजे हे सगळं पोषणावर अवलंबून आहे.
हां,
जर आपण त्याला प्राकृतिक पोषण देत असेल, हा
तुम्ही जमिनीचं आरोग्य सुधारा, ऑटोमॅटिक पिकाचं आरोग्य ऑटोमॅटिक मेंटेन राहतं. की कंटिन्यू पंधरा दिवस पाऊस आणि ढगाळ वातावरण होतं कंटिन्युअस, दहा ते पंधरा दिवस
कंटिन्यू दिवस बघा, दहा ते पंधरा दिवस जर सूर्यप्रकाश नाही पडला
दहा ते पंधरा दिवस.
नाही मिळाला ना.
तर अशी रोपं राहते ते गो.
ते सांगतो रोपं
नाही, तिने मला फोन केला होता, त्यामुळे असं असं झालं, असं कंडिशन आहे, मग आता काय करू दे.
हम्म हम्म
मी म्हणलो तुम्ही एक स्प्रे घ्या आपलं disease fighter, fruit charger, water चार्जरचं आणि त्यासोबत पेस्ट फायटर घ्यायला सांगितलं होतं.
हम्म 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 हम्म
तर ते सगळं मग मी सांगितल्या पद्धतीने मी फवारलं आणि आठ दिवसात फरक पडला.
हम्म बर.
म्हणजे थोडासा पिवळपणा होता रोपाला, थोडासा, म्हणजे वाढ होती परंतु त्याची जांग सुधारत नव्हती आणि हिरवट पिवळेपणा होता थोडासा, म्हणजे काही आजार नव्हता परंतु सूर्यप्रकाश नाही
हम्म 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 त्याचे क्लोरोफिल, कारण की सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे पानातलंच क्लोरोफिल झाड घ्यायला लागलं.
फिरले ना, हो नाही झाला, तर नाही तयार झाला आणि काळोखी काही धरायला तयार नव्हती.
हम्म हम्म हम्म
मग म्हणून आम्ही फोन केला की असं असं प्रॉब्लेम झाला आहे, सूर्यप्रकाशच पडायला तयार नाही, कंटिन्यू पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे.
हम्म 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 हम्म
मग ते म्हटले असं असं फवारा घ्या.
हम्म
त्याच्यानंतर ते तुमचे पवार आहेत ना नाशिकचे, त्यांनाही मी विचारलं की असं होतं आहे, तर ते पण म्हटले असं तुम्ही फवारणी घ्या आणि तुम्ही काय होते सांगा.
हम्म हो. हम्म हम्म हम्म
फवारणी घेतल्यावरती पाचव्या सहाव्या दिवशी कलर बदलायला चालू झाला.
ते एकदम काळोखी आली.
आणि
काळोखी म्हणता येणार नाही पण चालू झालं.
हम्म
चार पाच दिवस त्याचं ताकद डेव्हलप व्हायला लागली.
म्हणजे जसं जसं त्याला आहार भेटत चालला.
आणि काय योगायोग बघा, पाच दिवसानंतर काळोखी धरायला चालू झाली आणि सूर्यप्रकाश पण चालू झाला.
हम्म हम्म
आणि सूर्यप्रकाश पण चालू झाली, काळोखी पण धरली, मग लगेच त्याची वाढ जोरात झाली. मग तिथून पुढं आठ दिवसामध्ये चार ते पाच इंचांवर रोप वाढलं.
जोरात म्हणजे हम्म
आठ दिवसात चा आठ चार इंचांवर उंच वाढलं.
आठ दिवसात.
हां,
तर ह्या परिसरात कुठं आहे का असं एवढं जबरदस्त? हा आणि एकसारखी साईज आहे, आहे का नाही?
नाही नाही एकसारखी. हो हो,
नाही तर असं कुठं बारीक कुठं मोठं असं अजिबात नाही.
नाही नाही,
आणि ह्याचं जर बघितलं आपण पूर्ण
पंधरा इंच उंच रोप आहे ते, पंधरा इंच आहे.
पंधरा इंच रोप उंच आहे. चाळीस दिवसात पंधरा इंच रोप वाढणं शक्य आहे का?
नाही नाही म्हणजे मला असं वाटत होतं की पंचेचाळीस दिवसाला एक फूट होईल असं वाटलं होतं.
हा हा बर.
मला मला उलटं फोन करून मला वाटेकरांनी बोलवून घेतलं, अहो अर्जंट इकडे या. म्हटलं काय झालं?
हा हा <laughs>
अहो रोपच भयानक जोरात वाढलं. आणि मला ते मग शेवटी मी अर्जंट तिकीट काढलं ट्रेनचं आणि पटकन इकडं आलो.
हा
नाहीतर मी
म्हणजे तुम्ही
ह्याने बाहेर गेलं
सोळा हां सोळा मी ॲक्च्युली पुण्याचा आहे, पुण्यावरून जाऊन येऊन बघतो.
बर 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 म्हणजे
पूर्वी येत नव्हतं याचं कारण पूर्वी फक्त केमिकल डोस द्यायचे, फॉस्फेट युरिया दिलं की बस, बाकी काय बघायचंच नाही.
हा
दिलं तर शेणखत दिलं थोडंफार बस, बाकी काही नाही.
म्हणजे केमिक हा मग केमिकलची शेती फायद्याची आहे तोट्याची?
नाही, केमिकलना आता फ्युचरच राहिलेलं नाही केमिकलला, कारण केमिकल घालून तुम्ही किती दिवस ओरबाडणार आहे जमिनीतनं, तुम्ही धान्य किती वेळ घेणार आहे, त्याला लिमिट आहे.
हम्म हम्म हम्म
अहो इथंच यायला सुरुवातीला मी आलो होतो मग चार पाच महिन्यापूर्वी, तर नांगर व्यवस्थित चालत नव्हतं, एवढी कडक जमीन होती.
हम्म हम्म बर.
हा एरिया म्हणजे एकदम कडक बिडक, इथं काही फारसं येत नाही. आलं तर झाली तर थोडीफार ज्वारी होईल, नाही तर होत नाही. पलीकडच्या रानात तर अक्षरशः पांढरं फट्ट पडलं होतं सगळं.
हम्म आपण ह्याला जे कृषी अमृत डोस दिलाय, काय वाटतं आताच्या मातीमध्ये काय बदल वाटतं?
हां आहे, भुसभुशीत आहे, शिवाय थोडंसं गांडुळाचं प्रमाण वाढल्यासारखं वाटतं.
हम्म म्हणजे गांडूळ सुद्धा झाली ती.
आत आहेत ती बाहेर आली, नाहीतर ती आत बाहेर बाहेरच येत नव्हती.
हा आता जर बघितलं हे जे तर मातीचा वास सुद्धा येतोय बघ, आपल्याला असा वास येतोय हाय का नाही?
हो येतोय ना चांगलं.
म्हणजे असा वास येतो मातीचा कधी.
पूर्वी नव्हता.
सर, हे मुळी बघा, हे वाढ आता बघा.
आणि ह्याची जर मुळी बघितली, आता ह्या मुळीचीच वाढ, अशी मुळी कधी बघितली होती तुम्ही कांद्याला?
नाही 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 नाही, इतक्या लवकर नव्हती, इतक्या लवकर नव्हती.
हा हा
हा कांदा माझ्या अंदाजे कमीत कमी दीडशे ग्रॅम जाणार आहे.
हम्म हम्म शंभर टक्के.
एक कांदा कमीत कमी दीडशे ग्रॅम, सहा कांद्यामध्ये किलो भरला पाहिजे टार्गेट आहे माझा.
हम्म हम्म हा हा
आता ही चकाकी बघा, ही चा चाळीस दिवसाची चकाकी आहे
चाळीस दिवसात एवढा झालाय कांदा.
कांद्याची, चाळीस दिवसाची ही चकाकी आहे.
आणि वरचा त्याचा पोत तर बघितला ही पोंगा तर एकदम जबरदस्त आहे.
हो हो हो.
हम्म
आणि हे अशा पद्धतीचे कसं एकसारखे आहेत, असे एक वा निमा वाफा वाढलाय निमा नाही असं नाही, सगळीकडे कंटिन्युअस एकसारखे आहेत.
आता आपण जर बघितलं तर एक वाफा आहे तर कसं ह्याच्यात बारकं बारकं वाफा आहे ते काहीच कळत नाही, एक थाप सगळं बसलेलं आहे बघितलं.
हो काय नाही, काय एकसारखं आहे सगळं, काही टेन्शन नाही.
हम्म कसा SCT वैदिक जर वापरलं तर तुम्हाला इतर वापरायची गरज पडत नाही तर.
नाहीये.
हो
काल तर मी महिन्यानं आलोय लावल्यानंतर <laughs> महिन्यानं आलोय.
हा शक्य आहे हो, महिन्यानं तुम्ही येऊन येऊन जर बघितलं तर रोज शेती करणाऱ्या लोकांचा असं प्लॉट येत नाहीत, बरोबर आहे?
<laughs> नाही, मी महिन्यानं आलोय.
हा
नाही सर, कसं आहे
हा, आणि मला बोलवलं होतं तेव्हा यांनी कधी म्हणले तुम्ही सोळा नाही तर सतरा ऑगस्टला या, म्हणून मी पंधराचं तिकीट काढलं होतं.
हा हा हा
तर तेवढ्यात त्याचा फोन आला, अहो नाही कांदा लय फास्ट वाढलाय, ते आता लागवडीला आलाय, नाही तर पिवळा पडायला लागेल, नाही लवकर लावला तर.
हा बरोबर आहे, कारण ते जे म्हणजे कमी दिवसात जास्त वाढ झाली.
वाढ.
हा, तर ते म्हणले अहो पिवळा पडायला लागेल, तुम्ही लवकर. अरे म्हटलं तूच म्हणला होतास पंधरा तारखेनंतर या, म्हणून म्हणून मी नंतर या म्हणजे तू म्हणलं, मला वाटलं तर शनिवार रविवार धरून अठरा तारीख सतरा तारीख.
हम्म म्हणजे आता मला सांग, तुमचे जे वाटेकर आहेत किती वर्षापासून शेती करतात? तुम्ही नवीन आहे सोडा, पस्तीस म्हणजे पस्तीस वर्षाचा त्यांचा
पस्तीस वर्ष नाही
त्यांचा अंदाज.
अनुभव फेल झाला, बरोबर
हो,
फेल गेला, फेल गेला.
आहे? कारण की त्यांना वाटत होतं अजून पंधरा दिवस लागतील.
अहो खानदानी शेतकरी आहेत त्याचे, त्याच्या पणजोबापासून
आडाचा शेतकरी.
हा
ते जातीनं माळी, आडनाव पण माळी, गेले चार पिढ्यामध्ये शेत शेती आहे त्यांची.
हा हा
पलीकडे येतं त्यांचं दहा एकर आहे स्वतःचं, बघून ते आमचं बघतायत.
हा हा
ते आमच्या तीस एकर जे आमच्या इकडं आहेत ते तीस एकर बघून त्यांची शेती बघतात.
हा म्हणजे त्यांना एवढा नॉलेज असून सुद्धा त्यांचा अंदाज होता की अजून पंधरा दिवस लागतील रोप.
फेल गेला. मला त्यांनी पंधरा दिवसापूर्वी मला त्यांनी सांगितलं होतं, साहेब इथं नुसतं पा पाऊस जोरात आहे, ढगाळ वातावरण आहे, पंधरा दिवस कमीत कमी लागतील वाढायला, येईल रोप गॅरंटीनं, एवढं सगळं मेहनत घेतली म्हणून वाया नाही जाणार, पण पंधरा तारखेनंतरच येणार, त्याच्या आत येत नाही.
हम्म काय खरं नाही रोपाचं. हा हम्म हम्म त्याच्या आत येत नाही.
त्याच्यामुळे तुम्ही सतरा अठराचं तिकीट काढलं चालेल तरीसुद्धा, कारण आधी मशागतीच्या आधी ड्रीप टाकणं आणि बाकीची तयारी लागते म्हणताना मी तीन दिवस आधी म्हणून पंधराचं बुकिंग टाकलं होतं.
हा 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 हा
तर त्याचं मला आठ पाच दिवसापूर्वी फोन आला की मालक लवकर या म्हणून.
म्हणजे तुम्ही आज बघा तेरा चौदा तारीख आहे.
हो,
हा म्हणजे सतरा तारखे पुढे जो तुम्हाला आधीच
आठ दिवस आधी पडला,
आठ दिवस
आठ दिवस आधी आलं.
आठ दिवस आधी आला.
म्हणजे ह्याच्या पाठीमागे जे तुम्ही एस टी वैदिकचं पोषण दिलंय ह्याचंही रहस्य आहे आपल्याला.
हो आहे, हो आठ दिवस आधी आलं.
हा
एस सी टी वैस वैदिकचं काय आहे की आतापर्यंत त्यांनी त्यांचं काही अनुभवावरती त्यांनी जे काही खतं तयार केली आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवायला काही हरकत नाही आहे.
हम्म हम्म हम्म
कारण होतंय काय की तुम्ही एवढे काटेकोरपणे तुम्हाला भरपूर काही देशी गाईचं शेणखत मिळत नाही.
हम्म हम्म बरोबर.
प्रॉब्लेम काय आहे, पूर्वी देशी गाईचं शेणखत चांगल्या क्वालिटीचं होतं, चांगल्या क्वालिटीचं देशी चारा होता आणि तो देशी खतावरचा चारा होता.
हम्म
आता देशी खतावरचा चारा पण मिळत नाही, त्याच्यामुळं गाईचं शेणसुद्धा त्या क्वालिटीचं नसतं.
हम्म बरोबर बरोबर
त्यामुळे त्या क्वालिटीचं शेणखत न मिळाल्यामुळं जमिनी ह्या आता नापीक व्हायला लागल्यात.
बरोबर.
त्याच्यामुळं आता ह्यांनी जी टेक्नॉलॉजी निर्माण केली आहे तर त्याचा सगळ्याच विचार करून केलेली आहे म्हणजे एस सी टीवाल्यांनी, त्याच्यामुळं त्याच्यावरती विश्वास ठेवायला हरकत नाही.
हम्म बरोबर. हम्म हम्म
कारण तेवढं तुम्हाला देशी गाईचं शेणखत, तुमचं गोमूत्र देशी गाईचं, खिलार गाईचं नाही मिळत सध्या, ही फॅक्ट आहे.
हम्म बरोबर. मला
आजूबाजू शेतकऱ्यांना जागेवरती तीस टक्के जवळपास पंचवीस ते तीस टक्के कांदा त्यांचा पहिल्या पंधरा वीस दिवसातच गेला.
काय बोलताय,
त्यावेळेस पाऊस होता ना खूप,
पाऊस प्रचंड होता,
म्हणजे इतर लोकांनी तुमच्या बरोबर जे रोपं टाकली होती त्यांचा
पंधरा वीस टक्के जागेवर पं पहिल्या पंधरा वीस दिवसातच गेला.
बर
नंतर परत पाऊस जसा कंटिन्यू राहिला तसा अजून त्याच्यामध्ये मरीचं प्रमाण वाढलं.
हा म्हणजे त्यांचा आता सध्या किती राहिलाय प्लॉट?
आणि आता जो दिसतोय ना तो पोकळ आहे, याचं कारण असं तो युरियावरचा आहे, केमिकलवरचा पोकळ आहे.
हम्म हा म्हणजे केमिकल वरचा आहे. हम्म
आणि त्याला दुसरा कुठलाही थोडाफार मोठा दणका बसला का नाही तो हाय तो पण कदाचित खलास होईल.
हम्म म्हणजे केमिकल वर केलं का शंभर टक्के लॉस आहे.
केली हा लॉस तर शंभर टक्के आहे. आणि
आणि ते अशक्त आहे, सशक्त ह्याच्यासारखं नाही आहे.
हम्म
हा ताकद पाहिजे ना, ताकद.
म्हणजे.
आज मी शेतीमध्ये पाय ठेवून चारच महिने होत आहेत.
वैदिक दोन्ही. हम्म हम्म
पहिला प्रयोगमध्ये सक्सेस आहे.
काय बोललो?
चारच महिन्यात, चार महिन्यात असा प्लॉट जर आणला तर शक्य वाटेल का लोकांना?
चारच महिने, चार महिने,
ही चार महिने, चार महिन्याच्या शेतकऱ्याचं.
चार महिने. चार महिन्यापूर्वी मी वर्षातनं एकदा हुरडा खायला यायचो.
हा
<laughs> वर्षातनं एकदा हुरडा खायला फक्त यायचो.
हा
आणि जसं करायचो आम्ही, असं लक्ष द्यायचो, काय कमी जास्त आहे वगैरे बघायचो आम्ही, पण एवढं कंटिन्यू लक्ष देणं जे आहे, महिन्यात आठ ते दहा दिवस इथं मुक्काम टाकून काम करणं, असं पूर्वी एवढं जास्त नव्हतं केलं.
हम्म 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 हम्म
कंटिन्युअस आठ आठ दहा दहा दिवस येऊन थांबणं, खतं टाकणं, ट्रॉल्या टाकणं, ट्रॉल्यांवर मग ह्याच्या मळीच्या ट्रॉल्यांवर परत बॅक्टेरिया मारणं, त्याच्यात आता आता ह्याच्यानंतर बाकीचे पण काय तुमचे काही डोसेस जे काय असतात ते त्याच्यावर जीवामृत काय कृषी अमृत
हम्म
कृषी अमृत
हम्म
वगैरे ते
आर एन पी एचचे आता
आता
टाकणं, आर एन पी एच
बेसल
तुम्ही ही रोप
टाकणं.
डोस टाकणं चालू आहे.
लागवण करायला वर दोन एकराचा प्लॉट तयार केलाय, त्याला काय काय आणलंय डोस?
तुमच्या अमृतच्या बॅगा आहेत, कृषी अमृतच्या,
हम्म
कृषी अमृतचे
त्या ते बॅगा ज्या आहेत त्या तीन किलोच्या
पुन्हा ती ती बॅगा तीन तीन किलो म्हणजे आर एन पी एच आणले.
R N P H
R N P एचच्या, हा ते सगळं जे तुम्ही जे बोललेलं आहे ते सगळं आणले.
हा हम्म
उलटं त्याच्यापेक्षा जास्तच आणलं, पण कमी नाही आणलं.
बरोबर. आम्ही जे सांगतो त्यापेक्षा कमी वापर त्या शेतकऱ्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
काय माहिती का ते बघा, दात करून पोट नाही भरत. असं किती एकरामागं पाच दहा हजार रुपये वाचून असं काय फरक पडणार आहे?
बरोबर बरोबर.
इकडं पिकांमध्ये जर तुम्हाला लाखात उत्पन्न मिळत असेल तर दहा वीस हजार रुपये वाचवण्यात काय अर्थ नसतो.
हा म्हणजे तुम्ही पिकाला मातीला पोट भरू द्या, पीक तुमचं भरभरून तुम्हाला उत्पन्न देणार आहे.
हा आज नकळत इन्शुरन्स उतरवल्यासारखा आहे तो तुमचा.
हा
आज काय होतं, तुम्ही एक दहा वीस हजार खर्च समजा यांना जास्त खर्च केला धरून चाला यांच्या हिशोबानुसार, तो एक प्रकारचा इन्शुरन्स आहे, गॅरंटीनं की बाबा होणारच
हम्म हम्म म्हणजे
शंभर टक्के मिळणार आपल्या
होणारच, याची कुठेतरी
हा
पिकाची हमी
मनात खात्री असते. आणि मला गॅरंटी होती की आत्तापर्यंत मी यांचे एवढे व्हिडिओ बघितले, त्यांचा एवढा अभ्यास बघितला आणि दिलेली खात्री बघितली, त्याच्यावरनं मला कळून चुकलं की अरे गॅरंटेड ह्यांचं दिल्यावरती काम होणारच.
हा हा हम्म हम्म
त्यामुळे त्यामुळे मी निर्धास्त होतो.
झालं का नाही?
त्यामुळे एवढा मी खर्च करूनही मी निर्धास्त होतो.
हम्म
कमीत कमी दीडशे ग्रॅम एक कांदा तर होईल असा अंदाज आहे.
त्यांचं टार्गेटच आहे.
कमीत कमी म्हणजे सहा कांद्यामध्ये एक किलो भरलं पाहिजे कमीत कमी.
हा सहा कांद्यात एक किलो. आणि आता ही जे आपलं सगळं काम चालू आहे ती एक्सपोर्ट करायचं नियोजन चालू आहे, त्याचा काय अनुभव आहे तुमचा?
हो आहे. पुढची बंधनं जर उठली तर ठीक आहे, नाही तर मग टॅक्स भरून मी विकला तर चाळीस टक्के जर सरचार्ज भरावा लागतो तर चाळीस टक्के सरचार्ज भरून सुद्धा मला परवडेल.
हम्म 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 ओके. मला सांगा, तुम्ही रोज व्हिडिओ बघता बरोबर आहे? काय मिळतं शिकाय आपल्याला?
हो, राम सरांचे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव दिसतात त्यांचे आणि कॉन्फिडन्स आहे हो भयानक त्या माणसाला.
हां. हम्म.
त्यांच्या कॉन्फिडन्समधनं आमचा कॉन्फिडन्स वाढला.
<laughs> म्हणजे ते सत्य आहे म्हणून कॉन्फिडन्स आहे ना.
हो हो, मग हा कॉन्फिडन्स आहे ना, हा कॉन्फिडन्स मिळणं महत्त्वाचं आहे ना. तर आज चार महिन्यामध्ये आज एवढं करणं जोक नाही हो, जोक नाही नवीन माणसाला.
हां, बरोबर. म्हणजे तुम्हाला शेतीचा एक म्हणजे चारच महिन्याचा अनुभव आहे.
चार महिन्याचा अनुभव आहे,
हा, चार महिन्याचा शेतकरी आज चाळीस वर्ष शेती करणाऱ्या माणसापेक्षा पण नॉलेज वाढले.
नॉलेजपेक्षा कॉन्फिडन्स वाढला.
<laughs> हा.
नॉलेज त्यांचं, कॉन्फिडन्स आमचा.
<laughs>
<laughs> त्यांच्या नॉलेजमुळं आमचा कॉन्फिडन्स
नॉलेजमुळं.
ओके.
असं आहे.
जर एवढी छान टेक्नॉलॉजी माननीय श्रीराम सरांनी निर्माण केली, त्यांच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
राम सरांनी ॲक्च्युली काय ती जी टेक्नॉलॉजी केली आहे, एक प्रकारचं वरदानच म्हणावं आपण, की शेतकऱ्यांना आहे की त्यांनी जेवढं सांगितलं तेवढी शेतकऱ्यांनी तेवढं स्वतःचं डोकं बाजूला ठेवून केलं, विषय संपला.
हम्म. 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 म्हणजे जे त्यांनी सांगतात ते तंतोतंत केलं पाहिजे.
ते एक्झॅक्ट तंतोतंत करावं, पण ते तंतोतंत होत नाही.
ओके. हा.
निदान त्याच्या सत्तर ऐंशी टक्के जरी केलं की जणू मी केलं सत्तर ऐंशी टक्के, मी काही तंतोतंत शंभर टक्के केलं नाही, मी खरं काय ते सांगतो.
हम्म. बरोबर.
मी येणार एकदम महिन्यानं, काय तंतोतंत केलंय मी क्लेमच नाही करू शकत.
बरोबर आहे.
तेवढं करण्यासाठी मी तर पाहिजे ना चोवीस तास बारा महिने
हा, म्हणजे तुम्ही सत्तर टक्के करून सुद्धा शंभर टक्के रिझल्ट घेतलाय आणि शंभर टक्के केल्यावर हजार टक्के रिझल्ट.
शंभर टक्के. म्हणजे मी जर कामं धंदे सोडून जर इथं शेतात बसलो तर एका महिन्यातच लागवड गेली पाहिजे दुसरीकडं, एका महिन्यातच कांदा एवढा डेव्हलप होईल, एका महिन्यातच मी कांदा टाकीन तिकडं शेतामध्ये.
हा. हा, बरोबर. हा, खतं वगैरे कोण पुरवतं?
मला हे आमचे हुले म्हणून आहेत.
हम्म. होले सर नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा आणि शॉपचं कुठं?
माझं नाव सचिन महादेव हुल्ले.
हम्म.
अर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र म्हणून माझं सोरेगाव येथे माहिती केंद्र आहे.
हम्म.
मी दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर याचं प्रतिनिधित्व करतो मी.
हम्म. Okay, mobile number?
Nine one six eight one five five zero five zero.
हम्म. धन्यवाद.